सोशल मीडियावर धुमाकूळ घालणारा सूरज चव्हाण आता बिग बॉसच्या घरात चांगलाच लोकप्रिय झालेला आहे. त्यात तोच महाराष्ट्राचा बिग बॉस विनर व्हावा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील त्याचे चाहते त्याच्यासाठी प्रयत्न करत आहेत. अशातच सोशल मीडियावर सूरजच्या एका फॅनचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तो त्याच्या रक्ताने सूरजचे चित्र बनवत आहे. शंतनू देशमुख असे सदर युवकाचे नाव आहे. त्याने त्याच्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर केला आहे. आपल्या रक्ताने सूरज चव्हाण याचे चित्र त्याने साकारले आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा सूरज चर्चेत आलेला आहे आणि बिग बॉसच्या या स्पर्धेत तो नक्कीच विजयी होईल असे चित्र निर्माण झाले आहे. त्यात अनेक जणांनी या कार्यक्रमाचे अँकर लोकप्रिय अभिनेते रितेश देशमुख यांच्यापर्यंत सदर व्हिडिओ पोहोचवा अशा कमेंट देखील केलेल्या आहेत आणि सूरजबद्दल असलेले महाराष्ट्राचे प्रेम किती आहे हे देखील या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे. त्यामुळे सूरज नक्कीच यावर्षीचा बिग बॉस विनर होईलच. मात्र असले स्टंट न करता चाहत्यांनी देखील आपली काळजी घेणे गरजेचे आहे, हेही तितकेच खरे.